महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालयात शहात्तरावा संविधान दिवस साजरा. महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, पोखर्णी, नांदेड इथं आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरावा संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून झाली. संविधानातील मूलभूत मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त करत विद्यार्थ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी देशभक्तीची भावना व्यक्त केली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस सोनवणे यांनी संविधानाचं महत्त्व तसेच विद्यार्थ्यांनी अनुसरावयाचे कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक पी एस कांबळे यांनी संविधान दिवस साजरा करण्यामागील इतिहास आणि उद्देश यावर प्रकाश टाकला. देशाच्या लोकशाही मूल्यांना बळकट करण्याचा संकल्प सर्वांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमास प्राध्यापक के आर उदासी, प्राध्यापक D S Engade, G S Kadam, S S Jadhav, R N More यांच्यासह महाविद्यालयातील इतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. D S P news live Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.